सरसेनापती हंबीरराव मोहिते घराण्याची बदनामी करू नका, अन्यथा मंत्रालयाबाहेर उपोषण करू. तळबीड ग्रामस्थ आणि सरपंच परिषदेचे मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रकरणात उडी. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी एका महिलेची छेडछाड केली असं सांगत काही जण सोशल मीडियावरती आक्षेपार्ह लिखाण करतायत, तर काही जण चुकीचे वक्तव्य करून त्यांची बदनामी करतायत. त्याचबरोबर जयकुमार गोरे यांची बदनामी करण्यासाठी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या नावाचा देखील चुकीचा वापर केला जातोय. यामध्ये मंत्री जयकुमार गोरे आणि सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्याची नाहक बदनामी होते हे निदर्शनास आल्यानं सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या तळबीड गावातील ग्रामस्थ आक्रमक झाले असून त्यांनी बदनामी थांबवण्यासाठी संबंधितांना इशारा दिला. पुढील काळात सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं नाव घेऊन कोण बदनामी करणार असेल तर त्याच्या विरोधात मंत्रालयाच्या बाहेर उपोषण करणार असल्याचा इशाराही तळबीडच्या ग्रामस्थांनी आणि सरपंच परिषदेने यावेळेला बोलताना दिला.
आज हे मराठा साम्राज्य ज्यांच्या रक्तावर उभं राहिलंय ते आमच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांच्याच सोबतीनं आपल्या रक्तानं ज्यांनी हे साम्राज्य उभा केलंय ते सरसेनापती हंबीररावजी मोहिते मामा. ह्या भूमीत निषेध व्यक्त करावा लागतो हीच खरं तर खेदाची गोष्ट आहे, पण दुर्दैवानं ती करावी लागते. मी स्वतः एक महिला आहे, एक महिला उभी राहते, हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातली असे शब्द वापरते आणि विषय चालू होतो आणि ते आमच्या सरसेनापतींचा फोटो आणि त्यांचं नाव असं लावून ह्या घटनेला प्रसिद्धी देतात. यातून त्यांना त्यांचा टी आर पी वाढवायचा आहे. मला दुसरा निषेध व्यक्त करण्यापेक्षा फक्त पत्रकार बंधूंनाही विनंती करायची आहे की ह्या सर्व घटना जेव्हा तुमच्या लक्षात येतात त्यावेळेला त्याची शहानिशा करा किंवा अशा घटना बघून वक्तव्य करतात त्या सर्वांना विनंती आहे की ज्या वेळेला एखादं वाक्य, एखादी घटना तुमच्या कानावर येते त्यावेळेला त्याची शहानिशा करा आणि मग त्याच्यावर आपलं मत व्यक्त करा. ह्याच्यानंतर Satara जिल्ह्याचे एस पी असतील, मंत्री महोदय असतील, पालकमंत्री असतील किंवा मंत्रालयात मुख्यमंत्री आणि आमचे दोन मुख्य उपमुख्यमंत्री असतील, या घटनेकडे प्रत्येकाने पाहावं. पक्षीय सगळं राजकारण बाजूला ठेवून कुणीतरी येतं आणि आमच्या दैवतावर बोलतं, कुणी पण येतंय, टिकला मारतंय आणि जातंय. तर या माध्यमातून त्यांना एकच सांगायचं आहे की इथून पुढं अशी वक्तव्य बेताल झाली तर महाराष्ट्र तर मान्य करणारच नाही. आणि ज्या भूमीत मी उभा राहिले त्या भूमीतली कन्या महाराणी ताराराणी साहेबांचं एक वाक्य आहे, आम्हा मराठा मुलींना जशी फुगडी घालायला येती तशी गरज पडली तर हातात तलवारही घेता येते.
बातमीला महत्व आहे म्हणून या ठिकाणी मोहिते आडनाव असलेल्या महिलेचं आडनावच फक्त मोहिते म्हणून सरसेनापती हंबीररावजी मोहिते यांचा संदर्भ त्या बातमीला दिला गेला का तर ती बातमीला महत्व वाढावं असं एक षडयंत्र राज्यामध्ये या ठिकाणी सुरू झालं. आणि हे पाहिल्यानंतर ग्रामविकास विभाग आणि ग्रामपंचायत ग्रामपंचायत सरपंच यांचा ही नाण्याची दोन बाजू आहेत. ग्रामविकासाशिवाय गावचा विकास होत नाही आणि या ग्रामविकासाचे मंत्री आदरणीय जयकुमार गोरेभाऊ यांना कसं बदनाम करता येईल आणि याला महत्व या प्रकरणाला कसं वाढेल म्हणून या ठिकाणी सरसेनापती हंबीररावजी मोहिते यांना या प्रकरणामध्ये त्या घराण्याला या प्रकरणामध्ये आणून महत्व वाढवण्याचा प्रयत्न केला आणि त्या घराण्याची विनाकारण बदनामी करण्याचा प्रयत्न झाला. आज सरसेनापतींची बदनामी म्हणजे महाराष्ट्राच्या महाराष्ट्राची बदनामी आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या हृदयाला ठेच पोचली आहे. महाराष्ट्रातील सगळ्या सरपंचांचा या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून मला बऱ्याच सरपंचांनी या ठिकाणी संपर्क केला की हे चाललंय हे काय आहे, राज्यामध्ये तुमच्या जिल्ह्यातले मंत्री आहेत, Satara जिल्ह्याला पस्तीस वर्षानंतर ग्रामविकास खातं मिळालेलं आहे आणि एवढं स्वाभिमान या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचा जागा झालेला असताना चुकीच्या पद्धतीनं त्या खात्याच्या मंत्र्यांना बदनाम करायचं आणि त्याला जोड सरसेनापती हंबीरराव मोहितेंची द्यायची, हे अतिशय चुकीचं पाप करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये ज्यांनी केलं त्यांचा निषेध या ठिकाणी आम्ही सरपंच परिषदेच्या वतीने करतो.